Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दागिना हा स्त्रियांचा सर्वात आवडता विषय आणि त्यातही पूर्वीपासून मोत्याच्या दागिन्यांना विशेष महत्त्व आहे. खास कार्यक्रमांना, प्रोग्राम्सना किंवा महाराष्ट्रीयन ब्रायडल लुकसाठी मोत्याच्या दागिन्यांना प्राधान्य दिले जाते. पैठणी, काठपदर, सिल्क, नऊवारी अशा सर्वच साड्यांवर मोत्याचे दागिने हे खूपच खुलून दिसतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोत्याच्या नेकलेसचे काही ट्रेंडिंग डिझाईन्स पाहूया. जर तुम्हाला मोत्याचे दागिने घालायला आवडत असतील तर तुम्ही असे मोत्याचे नेकलेस ट्राय करू शकता. साडीवर असे चोकर नेकलेस घातल्यावर मॉडर्न आणि फॅन्सी लुक मिळतो. जास्त दागिने न घालता एखादे लॉंग मंगळसूत्र आणि असा नेकलेस घातल्यास तुमचा लुक पूर्ण होतो. या मोत्याच्या नेकलेसमध्ये अशा प्रकारचे लॉंग नेकलेस देखील खूपच सुंदर दिसतात. सध्याच्या लॉंग नेकलेसमध्ये पेंडेंटचे वेगवेगळे प्रकारही पाहायला मिळतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर शॉर्ट मंगळसूत्रासोबत तुम्ही असे लॉंग मोत्याचे नेकलेस पेअर केल्यास खूप सुंदर दिसाल. कलरफुल डायमंड आणि मोत्याचे कॉम्बिनेशनमध्ये हे दागिने खूपच स्टायलिश आणि क्लासी वाटतात. सध्या मोत्याच्या नेकलेसमध्ये अशा प्रकारचे तीन पदरी नेकलेसही खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारचे नेकलेस हे खूपच रिच आणि रॉयल लुक देण्यास मदत करतात. जर तुम्हाला फॅन्सी आणि युनिक लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे नेकलेस नक्कीच ट्राय करा. या नेकलेससोबत मॅचिंग कानातलेही मिळतात, त्यामुळे या नेकलेसची शोभा अजूनच वाढते. या मोत्याच्या नेकलेसमध्ये फ्लोरल पेंडेंट, लोटस पेंडेंट, मोराची डिझाईन असलेले असे नेकलेसचे पॅटर्नही खूपच आकर्षक आणि सुंदर वाटतात. महाराष्ट्रीयन महिलांकडे मोत्याचा एकतरी दागिना असायलाच हवा. खास प्रसंगी जेव्हा आपण लग्न समारंभात, कार्यक्रमात काठपदर साडी नेसतो तेव्हा असा एखादा मोत्याचा नेकलेस घातल्यास त्या साडीची शोभा आणखीनच खुलून येते. असे मोत्याचे दागिने तुम्ही सोन्याच्या दागिन्यांसोबत मिक्समॅच करून देखील वापरू शकता. सोन्याच्या दागिन्यांसोबत मोत्याचे दागिने हे नेहमीच खुलून दिसतात. असे नेकलेस तुम्हाला ऑनलाईन नक्कीच मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.